आज आपण बघणार आहोत की मोदकाला कळ्या पाडता येत नसतील तरी एक दिसायला चांगला मोदक कसा करायचा. पण पहिल्यांदा आहे एक डिस्क्लेमर की ज्यांना सुरेख कळ्या पाडता येतात त्यांनी प्लीज हा व्हिडिओ बघू नका, कारण आम्हाला माहिती आहे की आम्हाला कळ्या पाडता येत नाहीत, पण तरीसुद्धा आम्हाला एक जरा बरा दिसेल असा मोदक करायचा आहे. तर युक्ती काय आहे आणि जुगाड काय आहे तेवढंच फक्त मी दाखवते आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की जर तांदूळाची उकड काढली असेल तर त्याच्यापासून मोदक कसा बनवायचा, म्हणजे कळ्या कशा पाडायच्या. आता हे आंबेमोहर तांदूळ धुवून घेतले, नंतर वाळवले मलमलच्या कापडावरती, मग गिरणीमधनं बारीक दळून आणले आणि मग एक वाटी तांदूळाची पिठी असेल तर एक वाटी पाणी घेतलं, पाणी उकळलं, त्यामध्ये 2 टीस्पून साजूक तूप, अर्धा टीस्पून तेल आणि चिमूटभर मीठ घातलं आणि एक 2 चांगल्या सणसणीत तांदूळाच्या पिठाला वाफा दिल्या आणि मग नंतर 20 मिनटं झाकून ठेवलं. मग जी उकड तयार झाली ती आत्ता मी घेतली आहे, ही घेतली आहे 50 ग्रॅम आणि अशीच घेतली आणि पोलपाटावरती मी मळती आहे, कारण पोलपाटावर जेव्हा मळली जाते तेव्हा माझ्या लक्षात आलं की एक तर जोर पडतो आणि चांगली मळली जाते. तर मी काय केलं, वाटीमध्ये पाणी घेतलं, ते किंचित हाताला हलकंसं लावून घेतलं आणि मग ती उकड मळली. पण याच्यामध्ये मला ट्रिक ही कळली की बारीक जर उकड मळायची असेल तर माझ्याकडे हे सिलिकॉनचे स्पॅच्युलाज आहेत, तर ते पोलपाटावरती ते दाब त्यांचा चांगला बसतो आणि छान मळले जातात. तर याच्याने तुमचे मोदक 100% सुरेखच दिसतील असे होतात. माझ्याकडे 2 स्पॅच्युला आहेत, एक हा सिलिकॉनचा आहे आणि दुसरा एक छोटासा चमचा टाईप आहे. तर तो सेट मला अतिशय उपयोगी पडतो मोदक बनवण्यासाठी. आणि कळ्या बिळ्या मी पाडू शकते, असं काही नाही, 5 कळ्यांचा मोदक, 6 कळ्यांचा मोदक मी करू शकते, त्याच्यासाठी पारी थोडी जास्त घ्यावी लागते. पण हा कितीही छोटा मोदक असला तरी छान होण्यासाठी याची युक्ती आहे. हात स्वच्छ धुवून घ्यायचे जेव्हा मऊ हे उकड मळून जाते होते आणि मग दोन्ही हाताला साजूक तूप लावायचं आणि स्पेशली अंगठ्याला जास्त लावायचं आणि मग असं दाबत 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 आपण पारी तयार करू शकतो आणि अर्थातच मग कळ्या पाडू शकतो. सारण जरा थोडंसं असं मऊसर पाहिजे. इथे जरा मी जास्त परतून गोळा करून घेतला आहे, पण आयडियली ते गूळ विरघळला की 2 मिनटात गॅस बंद करायचा आहे, जास्त गरम नाही करायचं आहे आणि परतायचं नाही आहे जास्त. आणि आता हे जेव्हा आपण असं करतो तेव्हा पाऱ्या सुरेख पडतील असं नाही, किंवा त्याला असं जास्त सारण भरल्यामुळे ना असं मध्ये मध्ये फुटू शकतो मोदक. That is okay, कारण या आपल्याकडे जे हे टूल आहे म्हणजे ही जी स्पॅच्युला आहे आणि आपण सुरेख कळ्या दिसतील अशा पाडू शकतो आणि आपला दिसायला देखणा मोदक तयार होतो. मोदकाचा आपण साचा वापरू शकतो, पण साचा वापरल्यापेक्षाही हा मोदक असा केल्याने सुरेख दिसतो. तर हा तुम्हाला मोदक आवडला का? आणि याच्यात पुरेपूर सारण भरलेलं आहे, कारण सारण जास्त भरल्यामुळेच तर तो असा मध्ये मध्ये फाटतोय. आणि मोदकाचंही चिकण मातीसारखी मऊ कणिक असल्यामुळे, म्हणजे उकड असल्यामुळे थोडंसं इकडून तिकडे सरकवणं, पारीला असलेली उकड इकडून तिकडे करणं सोपं पडतं. आता बघा हा दुसरा मोदक आहे, त्याच्यात पण इतकं सारण भरलं आहे तर तो असा जरा त्याच्या कळ्या गेल्या आहेत कारण खूप जास्त झालं आहे. तर मी आधी ना तो मस्त गुळगुळीत करून घेतला सगळीकडनं आणि हा छोटा स्पॅच्युला आहे ना त्याने मस्त गुळगुळीत होतं. मग मी त्याला असं पातळ उकड अजून करून घेतली आणि त्यातलं असं एक एक जसं चॉकलेटचं हे करताना केक करताना असं एक एक लावतात तसं मी चक्क जोड लावला. मग तो जोड ना असा एकदम एकत्र करून घेतला, कारण जो बिघडलेली गोष्टी जो नीट करू शकतो तो त्याला खरं ते समजलं आहे असं होतं. तर आता मी 5 पाकळ्यांचे मोदक तर करू शकते, ते तुम्हाला दाखवलेले आहेत, आणि 20 पाकळ्यांचं सुद्धा जमतील, पण तेवढा वेळ मला मिळत नाही अजून. पण हे मोदक केलेले इतके सुरेख होतात ना, कारण बाकीची सगळी प्रोसिजर मी करते आहे की उकड्या आंबेभर तांदूळ दळून आणते आहे गिरणीतनं, तो आधी धुती आहे. तर असे केलेले पण मोदक ना सुरेख दिसतात, बघा किती सुंदर दिसतोय. आणि मग मी असं छान त्याला गुळगुळीत करून घेते, म्हणजे असं वाटतच नाही की जोड लावला आहे. असे मी एक एक मोदक बघा करून घेतलेत. सारण इतकं मला असं घट्ट आवडत नाही करायला, ते जरा गूळ विरघळला की 2 मिनटं परतायचं आणि बंद करायचं, म्हणजे ते असं थोडं लुबलुबीत राहतं, तेच बरोबर आहे असं मला वाटतं. आणि मी आता त्याचं फिनिशिंग काम पण करते, जसं आपण मार्बलला करतो ना असं चांगलं तासून तासून गुळगुळीत करतो, तसं मी त्या मोदकालाही केलं. आणि असे माझे मोदक दिसायला एकदम सुरेख दिसतात. आणि काय बघा एवढ्या पाकळ्या मी पाडल्या, पण इतकं सारण भरायची मला हौस आहे की त्यामुळे ते थोडंसं इकडे तिकडे फुटतं. मग ते फुटलं तरी मी जोडून घेते आणि मस्त कळ्या पाडते. तर तुम्हाला माझी ही ट्रिक आवडली का? तुम्ही असं करू इच्छिता का? आणि आपण ही खाच पाडताना जर थोडंसं आत गेलं ना, जास्त गेलं ना खाच पाडली तरी इकडची थोडीशी पिठी घ्यायची तांदूळाचं म्हणजे उकड, आणि थोडीशी त्या स्पॅच्युलानेच इकडून तिकडे सरकवायची. चिकण मातीसारखी लोणेदार मऊ असल्यामुळे ती इकडे तिकडे इझिली सरकते आणि मग सुरेख आकार पाडला जातो. आणि मग त्याच्यावरती एक केशराची काडी लावली की आपला हा मोदक, सुंदर मोदक तयार होतो. असा सुरेख मोदक तयार झाला की केशराची एक एक काडी घ्यायची आणि ती मोदकाला प्रत्येक एक एक लावली तरी इनफ आहे. तुम्हाला जर थोडासा अजून लक्झरियस करायचा असेल तर 2-3 काड्या पण तुम्ही लावू शकता, किंवा गणपतीचे कान आणि सोंड अशा टाईपचं पण 2 आडवे आणि एक उभा अशी काडी लावू शकता. आता मी इथे ना अंदाजे हे घेतली आहे, उकड घेतली आहे, काही वजन बिजन केलेलं नाही, चांगली मळून घेतली जशी स्पॅच्युलाने दाखवली आणि मग त्याची एक मोठी पारी बनवली अंदाजेच, कारण आता मला ना सगळं वजनाने करायचा कंटाळा आला आहे, म्हणून मी असं सगळं अंदाजे अंदाजे केलं. त्यात तो हे घातलं, सारण घातलं आणि मग कळ्या पाडल्या. आता कडेकडेने असं होतं आहे, पण मला आता त्याची एवढी चिंता नाही आहे. त्याचं मेन कारण असं आहे की मला आता माहिती आहे की ते रिपेअर कसं करायचं.
सो आता मी तुम्हाला दाखवते रिपेअर करून की सारण थोडंसं अजून भरलं. मला खूप जास्त जास्त सारण भरायला आवडतं. आणि बघा आता कडेनी कडेनी असं जरा जोड हे झाला, तर मी काय केलं, त्याचा एक मस्त गुळगुळीत मोदक करून घेतला. मग माझ्या लक्षात आलं की कुठे कुठे इतकं सारण भरलं आहे की कुठे कुठे कमी पण होतं आहे, तर मग तिथे त्याला असं छान गुळगुळीत करून घेतलं सगळीकडनं सुरेख. आणि हा उकडल्यावर इतका सुंदर लागतो, कारण बाकीची प्रोसिजर मी नीट केलेली आहे की तांदूळ दळून आणले, धुवून घेतलेत स्वच्छ, आंबेमोहरच वापरलेत. तर त्यामुळे बघा आता हे असं छान गुळगुळीत केलं आहे आणि मस्त एक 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 कळ्या पाडल्या आहेत. मला जेव्हा मी हे स्पॅच्युला आणले अमेरिकेतनं, मला इथे मिळतात का माहीत नाही, कारण मी तशी फारशी खरेदीला जात नाही हल्लीच्या काळात, पण I am sure असे मिळत असतील. तर तेव्हा मला हा उपयोग त्याचा होईल असं वाटलं नव्हतं. आता मी काय केलं, एक एक मोदक पूर्णपणे पाण्यात असा बुडवून घेतला, कारण इतका वेळ करत असताना ते कोरडे झालेत. आणि हे जे केळीची पानं मी चक्क आणली होती, जिथे फुलं वगैरे मिळतात ना त्यांच्याकडे केळीची पानं पण मिळतात. तर 40 रुपयाला 2 केळीची पानं आणली होती आणि ती घातली आणि राईस कुकरमध्ये स्टीम करायला 10 मिनटासाठी मोदक ठेवले. 10 मिनटानंतर मी ते मोदक असे दिसत आहेत आणि एखाद दुसरा मोदक फुटू शकतो. त्याचं मेन कारण आहे सारण जास्त भरलं आहे, कारण आपण बाकी तर मळून खूप घेतलेली आहे. तर हे असे सुरेख मोदक तयार आहेत. ट्रॅडिशनल पद्धतीने मला मोदक येत नाहीत, पण हे पण दिसायला चांगले दिसत आहेत का हे तुम्ही मला कमेंट्स करून सांगा.